बाहेर नाही आओ.
ऑन ड्युटी 24 तास. पलीकडचे 8 नंबरवरचे 10 नंबरवरचे तोंडावली सगळे माग या. बैलगाडी मालक खालनं फोन करतायत, पुढचा ह्यो कोपरा सुद्धा माग सरा. लढत पाहायला मिळणार आहे. डोळ्याचं पारणं फिटणारा सेमी या मैदानातील ते कोण होणार फायनलला पात्र? जी गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात आणि 8 जणांमध्ये सुंदर असे लढत चालू. कोण कुणाला कमी नाही घेतला, एक जण बाद झाला. अड्याल बकासुर पड्याल रायफल मध्ये सुंदर असे लढत झाले. आड्याल होता बकासूर आणि पड्याल होता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल.
प्रेक्षकांना मैदान मोकळं करा, खालना चौथा सेमी सुटतोय.
मालकानं 8 चिठ्ठ्या टाकल्या होत्या आजच्या मैदानाला, त्याच काहीतरी चीज झाला.
प्रेक्षकाला ऐका येते का? मैदान मोकळं करा, खालना चौथा सेमी सुटण्यासाठी.
गाववाले या ना माग.
नितीनच्या ढाणा ते सगळे खालना आलेले प्रेक्षक सगळं बाहेर नाही या. या या आड्याला कोपरा आणि पड्याला कोपरा सुद्धा मोकळा करा. आड्याला कोपरा आणि पड्याला कोपरा दोन्ही मागे सरून घ्या. हा ना हा ना हा हा ना, आता मागे सरतील सगळे. बैलाला मागे सर म्हणलं तर बैल
या बॅरिकेडच्या मागे या. या बॅरिकेडच्या मागे.